नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
इतिहासकार संशोधक इंद्रजित सावंत सर यांना आज एका परशुरामी ब्राह्मण प्रशांत कोटक्कर यांनी धमकी दिलेली आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणाची सत्ता आहे, सांभाळून राहा आणि संभाजी महाराजाचा आणि छत्रपती शिवाजी महाराजाचा खरा इतिहास समोर आणण्याचा प्रयत्न कराल तर तुमच्यासोबत आम्ही आहोत या महाराष्ट्रामध्ये आणि तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, अशी फोन करून त्यांना धमकी दिलेली आहे. याचा आम्ही निषेध करतो आणि तमाम या महाराष्ट्रातील आणि देशातील बहुजन वर्ग, आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आणि भीम आर्मी हे प्रशांत सरांसोबत आहेत आणि त्यांच्या केसाईला धक्का लागला तर ही पूर्ण याची जबाबदारी इथले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची असेल. जय भीम. जय भीम. आज पुण्यामधील शिवशाही बसमध्ये बलात्काराची घटना घडलेली आहे. अत्यंत निंदनीय घटना घडलेली आहे, याचा निषेध करतो. महाराष्ट्रातील वसतिगृह असतील, हॉस्पिटल असतील, शाळा असतील, चालणारे रस्ते असतील, कुठेही महिला सुरक्षित नाहीत. याच महाराष्ट्रामध्ये काही लोक महापुरुषाचा अपमानही करत आहेत. अशा वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारायची वेळ आली की कुठे नेऊन ठेवला आमचा महाराष्ट्र. मुख्यमंत्री साहेब, आपण नैतिक जबाबदारी दारीने या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्या, अन्यथा धनंजय मुंडे आणि आपल्यामध्ये काही फरक नाही असं आम्हाला वाटेल. हा महाराष्ट्रामध्ये सत्ता तुम्हाला कायम पाहिजे, पण महाराष्ट्राच्या जनतेची सुरक्षा तुम्हाला नको, तर ह्याचा आम्ही निषेध करतो. लवकरात लवकर आपण राजीनामा द्याल, अन्यथा हा महाराष्ट्र संतापला तर आपल्याला या मंत्रिमंडळाच्या बाहेर कसं आणायचं हे आम्हाला महाराष्ट्राला माहित आहे. जय भीम.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.